मकर राशीच्या नशिबात मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार, अंत आणि प्रारंभ होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जीवनात दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात एक अशा प्रकारची घडामोड घडणार आहे, जी फक्त एका घटना नसून संपूर्ण नशिबाची दिशा बदलणारी एक शक्तिशाली उलथापालथ ठरणार आहे. अनेक वर्षांपासून जे चालू आहे ते आता एका मोठ्या निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपले आहे. तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, पण ही दुर्घटना नसून ब्रह्मदेवानी आधीच आखलेली नियतीची योजना आहे. ही उलथापालथ कधी काळजी देल, कधी डोळ्यांत पाणी आणेल, तर कधी तुमच्यातील स्वला जागं करून नवीन ऊर्जेने भरून टाकेल. काही माणसं कायमची दूर जातील, काही नवी वाट धुंडाळत आयुष्यात प्रवेश करतील. काही नात्यांचा अंत होईल, पण त्यातूनच होईल आत्म्याचा प्रारंभ. शनी, गुरु आणि चंद्राचे जे विशेष संयोग येणार आहेत त्याचा परिणाम मकर राशीच्या प्रत्येक क्षेत्रावर होईल, मग ते आर्थिक असो, कौटुंबिक, मानसिक, वैवाहिक, सामाजिक किंवा आध्यात्मिक. काहींच्या हातून मोठे निर्णय घडतील, काहींच्या जीवनात गोष्टींचा शेवट येईल, पण तो शेवट म्हणजेच नशिबाने दिलेली नवीन संधी असेल. या लेखात आपण समजून घेणार आहोत की कोणते सात मोठ्या वळणं तुमच्या नशिबात लिहिलेली आहेत, या उलथापालथीमागे कोणते गूढ ग्रहयोग कार्यरत आहेत, कोणत्या घटनांचा अंत म्हणजे तुमच्या पुनर्जन्माचा दार ठरणार आहे आणि या सर्व प्रक्रियेचा अंतिम हेतू काय आहे, शिक्षा, शुद्धीकरण की परिवर्तन? मकर राशीच्या जीवनात हे फक्त बदल नाहीत, हे ब्रह्मतेजाचा हस्तक्षेप आहे आणि जो यातून निभावेल त्याच्यासाठी जीवनाची नवीन दिशा निश्चित होणार आहे. एक, जुने गेलेले लोक परत येणार, पण हेतू वेगळा असेल. तुमच्या जीवनातून काही वर्षांपूर्वी निघून गेलेली माणसं पुन्हा परत येतील. काहींना माफी मागायची असेल तर काहींना तुम्हाला अजून एक घाव द्यायचा असेल. विशेषतः मकर राशीतील जातक हे भावनेपेक्षा कर्मावर विश्वास ठेवणारे असतात, म्हणूनच अशा माणसांचं परटणं मनात उलथापालथ घडवून टाकेल. धोका, जुना विश्वास पुन्हा ठेवण्याची चूक करू नका. शुभ संकेत, काहींना या लोकांमुळे जुनी अपूर्ण कर्मफळ पूर्ण करता येतील. दोन, करिअरमध्ये अचानक दिशा बदल, एका दरवाजाआड दहा नवे संधी. तुमचं चालू करिअर, व्यवसाय, नोकरीतील स्थैर्य यावर अचानक वज्राघात होईल. जिथं तुम्ही स्थिरतेचा अनुभव घेत होतात तिथे अनिश्चिततेची सावली येईल, परंतु हेच तुमच्या भविष्याच्या दृष्टीने गरजेचं असेल. जुने बंद दरवाजे हे नवीन संधीचे प्रवेशद्वार ठरतील. विशेष ग्रहयोग, शनी गुरुच्या दृष्टीने ही उलथापालथ सुरू होईल. संधी, आत्मविश्वास, धैर्य आणि धोरणात्मकता वापरली तर मोठं यश मिळू शकते. तीन, आर्थिक नुकसान पण गूढ संपत्तीचा उगम.
गुंतवणूक, मालमत्ता, शेअर्स किंवा कर्ज संबंधित काही मोठे निर्णय उलट होऊ शकतात. यामुळे आर्थिक तणाव निर्माण होऊ शकतो, पण या तोट्याच्या गर्भात एक गुप्त संपत्ती दडलेली असेल, जिचा उगम तुम्हाला एका आध्यात्मिक किंवा कौटुंबिक पातळीवर लाभेल. उदाहरण, एखादी जमीन हरवली तरी दुसरीकडे वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. शुभ संकेत, लाल रंगातील वस्त्र किंवा मूळ धंद्याशी संबंधित कोणतीतरी गोष्ट तुम्हाला परत समृद्धीकडे नेईल. चार, काही नात्यांचा तुटकाव पण आत्मप्रबोधनाची चाहूल. विशेषतः मकर राशीतील व्यक्तींना आपल्या जवळच्या माणसांकडून फार अपेक्षा नसतात, पण तरीही जेव्हा विश्वासघात होतो तेव्हा त्यांच्या आतल्या शांत पर्वतावर भूकंप होतो. या काळात तुमच्यावर विश्वास ठेवणारी माणसं तुमच्याशी तुटतील, काही नाती कायमची संपतील. पण त्याचवेळी एक अंतर्मनाचा नवा प्रकाश जागृत होईल. परिणाम, तुम्ही बाह्य जगापेक्षा अंतर्मनावर लक्ष केंद्रित करायला शिकाल आणि तुमचं खरं सामर्थ्य तिथूनच उगम पावेल. पाच, घरातूनच होणारा धोका, अंतर्गत शत्रूंचा उदय. घरातल्या किंवा अत्यंत जवळच्या व्यक्तींकडून वैचारिक वाद, मतभेद, कटकारस्थानं किंवा संपत्ती किंवा हक्कांवर स्पर्धा उभी राहू शकते. या काळात तुमच्या चतुर्दिशांमध्ये शांती असली तरी घरात अंधाऱ्या कोपऱ्यात द्वेष साचत असतो. शुभ उपाय, काळ्या वस्त्राचा दान, शनीला तेल अर्पण आणि मौन धारण हे तुमचं रक्षण करतील. सहा, कायदेशीर किंवा सरकारी कामात मोठे वळण. काही मकर जातकांना प्रॉपर्टी, वारसा हक्क, जमीन, परवानग्या, कर्ज माफी यामध्ये कायदेशीर उतारचढाला सामोरे जावे लागेल. यात काहींना अचानक न्याय मिळेल तर काहींना अन्याय सहन करावा लागेल, पण त्यामधून दीर्घकालीन मार्ग मोकळा होईल. विशेष काल, गुरुपौर्णिमे ते अश्विन पौर्णिमा काळ निर्णायक. मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमःचा जप फायदा देईल. सात, आध्यात्मिक जागृती, नव्या जीवनाचा प्रारंभ. या साऱ्या घटना केवळ बाह्य जीवन बदलण्यासाठी नव्हे, तर तुम्हाला तुमचं अंतरंग दाखवण्यासाठी घडणार आहेत. ध्यान, स्वप्न, गुरुचे शब्द किंवा एकटेपणात आलेली भावना यामुळे तुमच्यात एक आत्मबोध घडेल आणि तोच तुमचं खरं पुनर्जन्म ठरेल. नवीन वाट, धर्म, सेवा, गुरुसेवा, समाजासाठी योगदान या मार्गावर तुमचं पुढचं जीवन वळू शकते. खरा फळ, शांत मन, स्थिरता, आत्मविश्वास आणि आंतरिक समाधान, जे कोणत्याही संपत्तीपेक्षा मौल्यवान आहे. ही उलथापालथ शाप की वरदान? एक गूढ सत्य. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळं ठीक चाललेलं असतं तेव्हा अचानक एखादा जबरदस्त धक्का बसतो, कोणीतरी सोडून जातं, एखादी संधी हातातून निघून जाते, नातं संपतं, आर्थिक नुकसान होतं, तेव्हा मन चिडतं, मनात येतं, हे सगळं माझ्यासोबतच का? मकर राशीच्या अनेक जातकांनी सध्या हाच प्रश्न स्वतःला विचारलेला आहे. पण ब्रह्मदेवांच्या योजनेत कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही.
जी उलथापालथ आज एक शाप वाटते, तीच काही महिन्यांनी किंवा वर्षांनी वरदान ठरते. हेच तर नियतीचं अद्भुत गुपित आहे. शापाची भावना, सुरुवातीचा अंधार. एखाद्या माणसाचं नुकसान, मनात रिकामपणा. आर्थिक संकट, भविष्याची भीती. नोकरी किंवा व्यवसायात अडथळा, स्वतःवरचा विश्वास डळमळीत होतो. घरातील मतभेद, आत्मसंपर्क तुटतो. एकटेपणा, आयुष्य निरर्थक वाटायला लागतं. यावेळी मकर जातक स्वतःला शापित समजू शकतो. तो म्हणतो, मी चुकलोय का? मी एवढा कष्ट करूनही हे का सहन करावे लागते? पण हाच अंधार, हेच प्रश्न तुमचं अंतरंग उघडतात. वरदानाचा गूढ अर्थ, जीवनाची पुनर्रचना. कधी शनी तुम्हाला अडवत नाही तर वळवतो. कधी गुरु तुम्हाला धन देत नाही तर ज्ञान देतो. कधी चंद्र तुम्हाला अशांत करतो, जेणेकरून तुम्ही अंतर्मन शोधाल. या उलथापालथीतून निर्माण होणारे तुटलेले बंध, ओळखीचे चेहरे, संपलेली कामं, हरवलेला संधी या साऱ्यातून तुमचे खऱ्या अर्थाने आत्मप्रबोधन घडते. यामुळेच ही उलथापालथ शाप नसून एक गुप्त वरदान आहे, जी फक्त धैर्यवान, संयमी आणि कर्मनिष्ठ मकर राशीला प्राप्त होणार आहे. मकर राशीचं खरे भाग्य, संकटांमधून तयार होणारे तेजस्वी भविष्य. एखादं झाड जेव्हा वादळात तुटतं, तेव्हा त्याच्या जागी नवीन बीज पडतं आणि तेच बीज पुढं संपूर्ण जंगल घडवतं. तसंच तुमचं आयुष्यसुद्धा आता मोडतंय, पण त्याच जागी नवीन भाग्यवृक्ष उगम पावत आहे, हे लक्षात ठेवा. जे नातं तुटलं त्याच्या जागी आत्म्याशी नातं जुळेल. जे काही हरवलं त्याच्या जागी शाश्वत समाधान मिळेल. जे संपलं त्याचं उत्तर तुमच्यातलं देवत्वात मिळेल. ओप उपाय. संकटात वाचवणाऱ्या पाच दिव्य चाव्या. या उलथापालथीच्या काळात मकर राशीला केवळ बाह्य उपाय नव्हे, तर अंतःकरणातील शुद्धतेची आणि आत्मिक जागृतीची गरज आहे. खाली दिलेले उपाय केवळ कर्मशांतीसाठी नाहीत, तर नियतीचा वेग बदलण्यासाठी प्रभावी ठरू शकतात. एक. शनीची कृपा मिळवण्यासाठी शनी शनिवारी शनिदेवाची अर्घ्यपूजा करा. प्रत्येक शनिवारी सकाळी काळ्या तिळांनी भरलेलं पाणी पिंपळाच्या झाडावर अर्पण करा. ओम शम शनेश्वराय नमः हा जप एकशे आठ वेळा करा. गरीब, अपंग किंवा वृद्धांना काळं कंबळी, उष्णपेय दान करा. शनीमुळे होणारा मानसिक, आर्थिक आणि नात्यातील उलथापालथ मंदावतील. दोन. गुरुची दिशा मिळवण्यासाठी गुरुपौर्णिमेपासून गुरु उपासना सुरू करा. दर गुरुवारी पिवळा फळ, चण्याची डाळ आणि हळदीचं दान करावं. ओम बृहस्पते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. योग्य गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शकाकडे स्वतःचं मन खुलं करा. गुरुचा आशीर्वाद संकटाच्या अंधारात प्रकाश देतं. तीन. चंद्राची शांती, मनाच्या भटकंतीला विश्रांती. प्रत्येक सोमवार उपवास ठेवा किंवा गाईला पाणी पाजावे. रात्री झोपण्यापूर्वी ओम चंद्राय नमः हा शांततेचा जप करावा.
दूध, पांढरं वस्त्र किंवा कापसाचं दान केल्यास चंद्रदोष कमी होतो. मनाची अस्थिरता, भीती, चिडचिड, चिंता या गोष्टींवर प्रभावी उपाय. चार. स्वप्न आणि अंतर्ज्ञान शुद्ध करण्यासाठी ध्यान आणि मौन. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दहा ते पंधरा मिनिटे मौन साधनेचा सराव करा. स्वतःशी प्रामाणिक संवाद साधा आणि काळजींच्या मागे लपलेलं सत्य शोधा. सोहम किंवा ओम नमः शिवाय या मंत्रांचं उच्चारत ध्यान करा. या उपायामुळे तुम्ही बाहेरचा गोंधळ बाजूला ठेवून अंतर्मनाची दिशा ऐकू लागाल. पाच. कर्मशुद्धीचा मार्ग, सेवा आणि क्षमाशीलता. ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्यासाठी क्षमा आणि शांतता ठेवा. कोणत्याही गरजू व्यक्तीला प्रामाणिकपणे मदतीचा हात द्या, अगदी छोटी गोष्ट जरी असली तरी. कर्मशुद्धीच ही संकटकाळात आत्मरक्षणाची खरी ढाल असते. ब्रह्मदेव स्वतः त्या व्यक्तीला वाचवतो जो इतरांचं कल्याण करत राहतो. शेवट नव्हे तर नव्या अध्यायाची पहाट. मकर राशीच्या जीवनात जे घडते ते केवळ जीवनातील एक टप्पा नाही, तर हे आहे आयुष्याच्या पुनर्लेखनाचा क्षण. संपलेल्या नात्यांमध्ये नव्याने अर्थ शोधणं, हरवलेल्या संधीपासून आत्मबळ तयार करणं, अंधाराच्या कुशीतून प्रकाश शोधणं हेच खरं मकरत्व आहे. तुमचं नशीब तुटल्यासारखं वाटेल, पण ते तुटलेलं नसून शुद्ध होण्यासाठी आहे. तुमचं आयुष्य खालच्या वेटेला लागल्यासारखं वाटेल, पण ती वाट तुम्हाला शिखराकडे घेऊन जाते हे लक्षात ठेवा. शनी तुम्हाला तोडतो, गुरु तुम्हाला घडवतो आणि अंततः तुमचं अंतरात्मा तुम्हाला नव्याने उभे करतो. शेवटचं वाक्य, मकर राशीच्या जीवनात जे घडतंय ते तुमचा नाश करण्यासाठी नव्हे तर नव्याने घडवण्यासाठी आहे. एक पान संपतंय, पण पूर्ण ग्रंथ अजून उरलेला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.